राजमाता जिजाऊ भोसले हिंदवी स्वराज्याच्या प्रेरक आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यात स्वराज्याची संकल्पना रुजवणारी ही एक माता. ही माता थोर होती. जिजाऊंचं व्यक्तिमत्व शौर्य, धैर्य, प्रचंड आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि गरिबांप्रती प्रचंड तळमळीनं ओतप्रोत भरलेलं आहे. त्यांच्या संस्कारांनीच बालशिवबाला छत्रपती शिवाजी महाराज बनवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण नेहमीच जयघोष करतो, तसंच जिजाऊ मासाहेबांचे विचार सुद्धा आपण समजून घेतले पाहिजे. आज सतरा जून आहे, मासाहेबांचा स्मृतिदिन आणि ह्या निमित्तानंच राजमाता जिजाबाई भोसले यांचं महात्म्य आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. राजमाता जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिंदखेड राजा बुलढाणा जिल्ह्यातील महाराष्ट्रात झाला. त्यांचे आई वडील लखोजी जाधव आणि म्हाळसाबाई जाधव होते. सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशजही होते. त्यांचं नाव जिजाबाई होतं, पण लहानपणी त्यांना सगळेजण जिजाऊ म्हणायचे. पूर्वी स्त्रियांची लहान असतानाच लग्न केली जायची आणि जिजामाता यांचा विवाह सुद्धा लहान वयातच झाला. लखोजी जाधव हे निजामाचे सरदार होते. जिजाऊंचा विवाह वेरूळच्या भोसले घराण्यातल्या शहाजी राजे यांच्याशी झाला. त्यावेळी शहाजी राजे निजामशाहीचे प्रधान सेनापती म्हणून काम करत होते. निजाम, मुघल आणि आदिलशहांच्या सेवेत त्यांनी आपलं बहुतेक आयुष्य व्यतीत केलेलं होतं. ते शूर सेनानी सुद्धा होते. त्यांच्या कुटुंबात राजकारण चालत असल्यानं त्यांना महाराष्ट्राच्या स्वातंत्र्याची तीव्र इच्छा होती. वडिलांकडनं जिजाऊंना जहागीर आणि सुपली मिळाल्यापासूनच त्या पुण्यातच राहिल्या. जिजामाता आणि शहाजीराजे भोसले यांना एकूण आठ मुलं होती. थोरला मुलगा संभाजी हा शहाजीराजांकडे होता. त्यानंतर सहा मुली होत्या. छत्रपती शिवाजी महाराज भोसले हे त्यांच्या पाठीवर जन्मलेले पुत्र होते. जिजाऊंची एक खूप महत्त्वपूर्ण गोष्ट ह्या ठिकाणी सांगण्यासारखी आहे आणि ती म्हणजे जिजाऊंच्या वडिलांचे आणि पती शहाजीराजांची लढाई झाली होती, तरी सुद्धा त्या कर्तव्य म्हणून शहाजीराजांच्याच सोबत राहिलेल्या होत्या, हे विशेष आहे. झालं असं होतं की जिजाऊंचे वडील लखोजीराव जाधव हे निजामशाही दरबारातील बलाढ्य मातब्बर मंडळींपैकी एक होते. एक दिवशी सर्व सरदार, जहागीरदार, मनसबदार आणि वतनदार शाही कदमपोशी करून आपापल्या घरी जायला निघाले. तेव्हा अचानक गर्दी जमली. ह्या गर्दीमध्ये खंडागळ नावाच्या सरदाराचा हत्ती अनियंत्रित झाला आणि लोकांना पायाखाली तुडवायला लागला. अशा वेळी लखुजीराव जाधव यांचा मुलगा दत्ताजीनं आपल्या सैन्यासह हत्तीला रोखण्यासाठी त्यावर बाणांचा, भाल्यांचा आणि तलवारीचा वार करायला लागला. हे सगळं प्रकरण रोखण्यासाठी विठोजी राजे भोसले यांचे दोन्ही मुलं आणि शहाजी राजे यांचे चुलत भाऊ संभाजी आणि खेलोजी दत्ताजीवर तुटून पडले आणि भोसले जाधव यांच्यात युद्ध पेटलं. यात संभाजीनं दत्ताजीला ठार केलं. ही बातमी पुढे पोहोचलेल्या लखुजीराव जाधव यांना कळताच ते सूड घेण्यासाठी भोसल्यांवर चालून आले.
आणि संभाजीवर प्रहार केला. आपल्या चुलत भावावर वार केला म्हणून शहाजीराजे भोसले सुद्धा या लढाईमध्ये उतरले. पण लखोजीराव जाधवांचा आक्रोश सामोरी त्यांचा टिकाव लागला नाही. लखोजीराव यांच्या तलवारीच्या प्रहारानं शहाजी महाराज गंभीर जखमी झाले आणि त्यांनी अखेरीस संभाजीला ठार केलं. या प्रसंगानंतर जिजाबाईंनी आपल्या पतीशी एकनिष्ठ राहत आपल्या माहेराशी संबंध तोडले. नात्यांना, भावंडांना बाजूला सारून आपल्या कर्तव्यात कसल्याही प्रकारचा कसूर न होऊ देता धैर्यानं आणि खंबीरपणे आल्या प्रसंगाला सामोरं जाण्याचा जिजाबाईंचा हा गुण छत्रपती शिवाजी राजांमध्येच पुरेपूर उतरलेला होता. शिवाजी महाराज चौदा वर्षांचे असतानाच शहाजी राजांनी त्यांच्या हाती पुण्याची जहागीर सुपूर्द केली. अर्थातच जहागिरीची वहिवाट लावण्याची जबाबदारी जिजाबाईंवर येऊन पडली. जिजाबाई त्यांच्या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. हे सगळे गुण त्यांनी त्यांच्या शिवरायांना दिले. त्या एक कुशल घोडेस्वार सुद्धा होत्या. त्या अत्यंत कुशलतेनं तलवार चालवू शकत होत्या. त्यांचा मोठा मुलगा संभाजीचा मृत्यू हा अफजल खानामुळे झालेला होता. त्याचा सूड घेण्यासाठी त्यांनी शिवरायांना प्रोत्साहन दिलं, जे त्यांनी पूर्ण केलं. पुण्यातल्या आपल्या पतीची जहागीर त्यांनी समर्थपणे चालवून त्याचा विकासही केला. त्यांनी कसबा पेठ गणपती मंदिराची स्थापना केली, तसंच केवरेश्वर मंदिर आणि तांबडी जोगेश्वरी मंदिराचा जीर्णोद्धार केला. शहाजी राजे हे बंगळुरूमध्ये वास्तव्यास असताना शिवाजी राजांच्या आई आणि वडिलांची चोख जबाबदारी जिजाबाईंना मोठ्या कौशल्यानं पार पडली. सईबाईंच्या पश्चात संभाजी राजांची सुद्धा संपूर्ण जबाबदारी त्यांनी उचलली. शिवरायांच्या पहिल्या पत्नी सईबाईंचे भाऊ बजाजी निंबाळकर यांचं जुलुमानं धर्म परिवर्तन झालेलं होतं. त्यांची हिंदू धर्मात परत येण्याची सुद्धा इच्छा होती. राजांचाही त्यांना पाठिंबा होता. या धर्म राजकारणात जिजाबाई राजांच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या. राजांची कन्या सखुबाईंना बजाजी निंबाळकरांच्या मुलाला देऊन त्यांनी राजसोयरीक साधली आणि बजाजींना पूर्णपणे धर्मात परत घेतलं. या संपूर्ण प्रकरणात त्यांचा द्रष्टेपणा आणि सहिष्णुता दिसून येते. राजांच्या सगळ्या स्वाऱ्यांचा, लढायांचा तपशील त्या ठेवायच्या. त्यांच्या खलबतात सल्लामसलीत त्या भाग घ्यायच्या. राजांच्या गैरहजेरीमध्ये स्वतः राज्याची धुराही वाहायच्या. शिवाजी राजे आग्र्याच्या कैदेत असताना स्वराज्याच्या सीमा वाढवत रांगणा किल्ला त्यांनी जिंकून घेतला. जिजाबाईंनी पूर्णतः जबाबदारी ही उतारवयात सुद्धा कौशल्यानं निभावून नेली. राजमाता जिजाबाई या स्वराज्याच्या पहिल्या कुलमुखत्यार होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या अनुपस्थितीत स्वराज्याचा कारभार सुरळीत चालावा म्हणून कुलमुखत्यार हे पद निर्माण केलेलं होतं. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवरायांच्या राज्याभिषेकाला माँसाहेब जिजामाता ह्या स्वतः हजर होत्या. शिवाजी राजांचा राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून बारा दिवसांनी म्हणजे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला जिजाबाईंनी रायगडाच्या पायथ्याशी पाचाडमध्ये अखेरचा श्वास घेतला. पण ह्या जगाला दिशा देणारा, जनतेच्या राजाला छत्रपती बनवून त्यांनी जे काय महान कार्य केलंय, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब ह्या तमाम मराठी जणांच्या मनात अजरामर झाल्या. अशा या माऊलींना Satte pe Sattaचा मानाचा मुजरा.